रत्नागिरी. बालविवाह मुक्त भारत होण्यासाठी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी आवश्यक. जिल्हा न्यायाधीश डॉक्टर अनिता नेवसे. दिनांक 15. बालविवाह मुक्त भारत होण्यासाठी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी आवश्यक आहे, असे प्रतिपादन जिल्हा न्यायाधीश डॉक्टर अनिता नेवसे यांनी केले. तालुका विधी सेवा समिती व वकील संघ चिपळूण यांच्या संयुक्त विद्यमानाने बालविवाह प्रतिबंधक कायद्याविषयक जनजागृती शिबिराचे आयोजन चिपळूण येथील युनायटेड इंग्लिश स्कूल येथे करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी उपाध्यक्ष चिपळूण वकील संघ ॲडव्होकेट नयना पवार, उपप्राचार्य श्री बनसोडे सर, गर्दे इंग्लिश स्कूलच्या प्राचार्य एसादे आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर नेवसे यांनी सांगितले, भारतात वधूचे वय 18 पेक्षा कमी व वराचे वय 21 पेक्षा कमी असल्यास अशा विवाहाला बालविवाह संबोधले जाते. पूर्वी काही समाजात मूल जन्माला यायच्या आधीच त्याचे आपल्या नात्यात लग्न ठरवले जात असे व तशा शपथा जात पंचायतीसमोर घेतल्या जात. परिणामी बालविवाह झालेल्या मुलींचा लैंगिक विकास पुरेसा न झाल्यामुळे कुपोषित मूल जन्माला येत असे. बालविवाहामुळे कमी वयात बाळाच्या पोषणासाठी सक्षम नसलेले शरीर, घरातल्या कामाचे ओझे व अपुरे पोषण यामुळे बालवधू व तिच्या होणाऱ्या बाळाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम झाल्याचे प्रामुख्याने दिसून येते. बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 हा बालविवाहाचे दुष्परिणाम रोखण्यासाठी व भारतातून बालविवाह पूर्णपणे बंद करण्यासाठी अस्तित्वात आला. बालकाचा बालविवाह झाल्यास वर वयाच्या 23व्या वर्षापर्यंत व वधू वयाच्या 20व्या वर्षापर्यंत तो विवाह रद्दबातल करण्यासाठी न्यायालयात अर्ज दाखल करू शकतात. बालविवाह जरी रद्दबातल झाला तरी अशा विवाहातून जन्माला आलेली संतती औरस असते. बालविवाह घडवण्यास प्रत्यक्षात मदत केलेल्या व बालविवाहाला प्रोत्साहन देणाऱ्या व्यक्तीस 2 वर्षापर्यंत सक्त मजुरी व 1 लाखापर्यंत दंडाच्या शिक्षेची तरतूद आहे. कोणत्याही व्यक्तीने किंवा सामाजिक संस्थेने संभावित बालविवाहाची माहिती बालविवाह प्रतिबंधक अधिकाऱ्यांकडे दिल्यास ताबडतोब कायदेशीर कारवाई होऊ शकते. हा गुन्हा दाखल पात्र व अजामीनपात्र असून हा विवाह रोखण्यासाठी भारत सरकारच्या महिला व बाल विकास मंत्रालयाअंतर्गत चाइल्ड लाईन ही सेवाभावी अशासकीय संस्था कार्यरत आहे, अशी माहिती डॉक्टर नेवसे यांनी दिली. माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी या कायद्याची प्राथमिक माहिती व आवश्यक ते ज्ञान माहिती करून घेणे आवश्यक आहे. शिक्षणामुळे निर्णय क्षमता येऊन बालविवाहाला आळा घातला जाऊ शकतो. मुलींच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र शासनाने लेक लाडकी योजनेअंतर्गत सन 2023 पासून मुलींच्या जन्मानंतर ते वय वर्ष 18 पूर्ण होईपर्यंत एकूण रक्कम 1,01,000 दिली जाते. बालविवाह रोखणे व मुलींचा जन्मदर वाढवणे, कुपोषण कमी करणे व मुलींच्या शिक्षणाला चालना देणे असा या योजनेचा उद्देश उपस्थित विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत समजावून सांगितला. बालविवाह रोखण्यासाठी इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना शपथ देण्यात आली.
बालविवाह मुक्त भारत व बालविवाह प्रतिबंधक कायदा याचे महत्त्व उपस्थित विद्यार्थी व विद्यार्थिनींना जिल्हा न्यायाधीश डॉक्टर नेवसे यांनी समजावून सांगितले. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनींनो मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन तालुका विधी सेवा समितीच्या वरिष्ठ लिपिक श्रीमती सुर्वे, कनिष्ठ लिपिक श्री जुगधर, शिपाई श्री मस्के व शिपाई श्री इंगळे यांनी केले. प्रतिनिधी युसुफ पठाण, महाराष्ट्र भूषण न्यूज, वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.